नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. ती गोष्ट पूर्ण ऐका आणि मग मला कमेंट करून सांगा की तुम्हाला कशी वाटली गोष्ट. चला तर गोष्टीला सुरुवात करूया. एक गावात खूप मोठा व्यापारी होता. त्याच्याकडे खूप सारा पैसा होता. तो एकटाच मुलाचे संगोपन करत असे, कारण त्याची बायको काही वर्षांपूर्वी वारली होती. त्यांचा मुलगा अभ्यासात खूप हुशार होता. मुलगा मोठा झाला होता. एक दिवस तो कॉलेजमधून घरी आला आणि वडिलांना म्हणाला, पप्पा, मी फायनल एक्झाममध्ये पहिला आलो तर मला काय गिफ्ट देणार? वडील म्हणाले, काय पाहिजे तुला? तो म्हणाला की मला सगळ्यात महागडी कार पाहिजे. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, तू जर कॉलेजमध्ये पहिला आलास तर मी नक्की तुला कार गिफ्ट देईन. मुलाने दुप्पट मेहनत केली, परीक्षा चांगली दिली, मन लावून अभ्यास केला. काही दिवसांनी रिझल्टचा दिवस आला. तो रिझल्ट बघायला कॉलेजमध्ये गेला. त्याने रिझल्ट बघून लगेच वडिलांना फोन केला आणि म्हणाला, पप्पा, मी पहिला आलोय कॉलेजमध्ये, आता कार घेऊन या, मी मित्रांसोबत पार्टी करून दोन तीन तासात घरी येतो. वडील खूप खुश झाले. दोन तीन तासाने मुलगा मित्रांसोबत घरी आला तर तो खूपच निराश झाला, कारण अंगणात कार नव्हती. तो वडिलांजवळ गेला आणि त्यांना पा त्यांना म्हणाला की माझी कार कुठे आहे? त्याला पाहून वडील खूप खुश झाले आणि त्यांनी त्यांना आनंदाने मिठी मारली. पण मुलगा तरीही नाराज होता. वडिलांनी त्यांना शाबासकी दिली आणि त्यांनी त्यांना एक छोटेसे गिफ्ट दिले. त्याचे पॅकिंगही एवढे चांगले नव्हते. ते छोटे गिफ्ट पाहून मुलगा फार चिडला आणि म्हणाला, पप्पा, आपल्या दोघांमध्ये काय ठरले होते? आणि आणि रागात तो तिथून गिफ्ट घेऊन निघून गेला. स्वतःच्या रूममध्ये निघून गेला. त्याने ते गिफ्ट खोलून पाहिले तर ते रामायणाचे पुस्तक होते. ते रामायणाचे पुस्तक त्याने बाजूला ठेवले व रागारागात त्याने आपल्या वडिलांना एक चिठ्ठी लिहिली. पप्पा, मी तुम्हाला काय मागितले होते आणि तुम्ही मला हे काय दिले आहे? माझी आई असती तर तिने आज मला पाहिजे ते आवडीने गिफ्ट दिले असते. आता मी हे घर सोडून जात आहे. माझा मोबाईलही मी बंद करून ठेवत आहे. मला शोधण्याचा प्रयत्न करू नका. मी जर कार घेईन तेव्हाच मी परत घरी येईन. मला तुमचा खूप राग आलाय. आणि मुलगा दुसऱ्या शहरात निघून जातो. ती काही दिवसांनी त्याने तिथे नोकरी करायला सुरुवात. काही वर्ष नोकरी केल्यानंतर त्याने स्वतःचा बिझनेस सुरू केला. त्या बिझनेसमध्ये त्याला खूप सक्सेस मिळाले आणि त्याने तीच आपली आवडीची कार घेतली. एक दिवस ती अंगणातली कार निरखून पाहू लागला आणि विचार करू लागला की मी ह्या कारसाठी माझ्या वडिलांशी नातं तोडलं, त्यांना मी सोडून एवढ्या दूर निघून आलो, एवढे वर्ष झाले मी त्यांना पाहिले नाही, त्यांच्याशी मी बोललो नाही. खरंच ही कार माझ्या वडिलांपेक्षा खूप मौल्यवान आहे का माझ्यासाठी? असा विचार करून त्याने त्याच्या घरी वडिलांना फोन लावला. पण समोरून त्याच्या नोकरांनी फोन उचलला आणि ते म्हणाले की दहा दिवसांपूर्वी शेटजी वारले. तुमची शेटजी खूप आठवण काढत होते. तुम्हाला त्यांनी खूप शोधले.
तुमच्या आठवणीमध्ये ते खूप रडायचे. तुमचा पत्ता नसल्यामुळे तुम्हाला शेटजी गेल्याचे कळवता आले नाही. हे ऐकून मुलगा फार रडू लागला. त्याने लगेच घरी जाण्याचा निर्णय घेतला आणि तो घरी निघून आला. घरी येताच वडिलांच्या फोटोजवळ तो रडू लागला आणि वडिलांनी दिलेले ते रामायणाचे पुस्तक त्याने उघडले तर त्यात त्यांना एक चिठ्ठी मिळाली. त्या चिठ्ठीमध्ये लिहिले होते, बाळा, तू फार कमाल करून दाखवली आहेस. मला तुझ्यावर गर्व आहे. तू तुझ्या कॉलेजमध्ये टॉप आला आहेस. मी तुला तुझं जे गिफ्ट पाहिजे कार ते देणारच आहे, पण तुला चांगले संस्कार लागावे यासाठी मी हे रामायण देत आले देत आहे. मुलाला त्यात अजून एक लिफाफा मिळाला. त्यात कारची चावी होती आणि कारचं पेमेंट केलेलं बिल होते. मुलगा हे पाहून फार दुःखी झाला आणि ते रडू लागला. मी गिफ्टच्या पॅकिंग पाहूनच मी दुःखी झालो आणि वडिलांना दिलेल्या गिफ्टला मी चुकीचं समजू लागलो. आता बघा, ही कार आहे पण माझे वडील नाही आहे. ही गोष्ट तुमची आणि माझी आहे. तो मुलगा म्हणजे आपण आहोत आणि वडील म्हणजे हे आपले देव आहेत. कधी कधी आपण जे देवाला मागतो ते आपल्याला लवकर मिळत नाही, म्हणून आपण खूप रागराग करतो, देवाला खूप बरे वाईट बोलतो की माझ्यासोबतच तू असं का करतो, म्हणून देवाला आपण बोलतो. पण जे देव आपल्यासाठी करतो आहे ते सर्वश्रेष्ठ आहे. देव आपण आत्ताचा विचार करतो पण देव आपल्या भविष्याचा, पुढील भविष्याचा विचार करतो. जर आज देवाने तुमच्यापासून काहीतरी हिरावून घेतलं आहे तर देव तुम्हाला पुढील भविष्यात त्याच्यापेक्षाही दुपटीने चांगलं काही देणार आहे. म्हणून देवावर श्रद्धा ठेवा, देवावर विश्वास ठेवा. कशी वाटली तुम्हाला माझी ही गोष्ट नक्की मला कमेंट करून सांगा. धन्यवाद. Thank you.